महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण. महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण. आधाराचा हात तू, संकटात साथ तू, लढण्याचा ध्यास तू, हृदयी विश्वास, मना मनात राष्ट्रवादी आज.
समजूनी जनमनास घेऊनी एक साथ, न्यायाचा हक्काचा दीप लावला. झोपूनी जनहितास भेदूनी काळोखास, सौख्याच्या किरणांचा सूर्य लाभला.
महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण.
महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण.
जात पात धर्म पंथ सारे एक मानले, जाऊनी तळागळात दुःख त्यांचे जाणले.
जाऊनी तळागाळात दुःख त्यांचे जाणले.
नवीन पर्व आणले, विकास छंद जोडला, वादळास झेलून अभेद सेतू बांधला.
वादळास झेलुनी अभेद सेतू बांधला.
एक ध्यास अंतरी ठेवला निरंतरी, लोकक्रांतीचा वसा हाती घेऊनी, राष्ट्रवादीची हो पेटली मशाल. महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण. महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण.
राष्ट्रवादी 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 हो. राष्ट्रवादी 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 राष्ट्रवादी.
मागील निवडणुकीत नागरिकांना दिलेले विकास कामांचे आश्वासन वॉर्ड क्रमांक एक मधील लोकप्रतिनिधींनी नव्वद टक्के पूर्ण केले आहे. राहिलेली कामेही मंजूर असून तेही लवकरात लवकर पूर्ण होतील. तपोवन हडको येथे आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून तसेच नगरसेवक संपतदादा बारस्कर यांच्या विशेष प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झालं असून या कामाचा लोकार्पण सोहळा नुकताच आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार संग्राम जगताप तसेच नगरसेवक संपतदादा बारस्कर यांनी संपूर्ण रस्त्याचा झालेल्या कामाची पाहणी केली. या प्रसंगी प्रभाग क्रमांक एक मधील नगरसेवक संपतदादा बारस्कर, नगरसेवक सागर बोरुडे, नगरसेविका दीपाली बारस्कर, नगरसेविका मीना चव्हाण, बाळासाहेब बारस्कर हे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे प्रभागातील नागरिकांकडून स्वागत करण्यात आले.
तपोवन ढवणवस्ती या भागात रहिवासी वस्ती दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संपत बारस्कर आणि त्यांचे सहकारी नगरसेवक सागर बोरुडे, नगरसेविका दीपाली बारस्कर, नगरसेविका मीना चव्हाण यांच्या प्रयत्नातून या परिसराचा कायापालट झाला आहे. या भागातील जमिनीचे भाव गगनाला भिडले आहेत आणि याचं कारण म्हणजे या भागात झालेला विकास. आमदार संग्राम जगताप यांनी या भागाला नेहमीच झुकते माप दिल्यामुळे मोठा निधी या भागाच्या विकासासाठी उपलब्ध झाला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदार संग्राम जगताप यांना भरभरून मतदान करून त्यांच्या विजयाची हॅट्रिक करण्याचा निर्धार यावेळी या भागातील नागरिकांनी केला. यावेळी आमदार संग्राम जगताप तसेच नगरसेवक संपतदादा बारस्कर यांचेही भाषण झाले. या कार्यक्रमाला प्रभागातील नागरिक तसेच युवक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपल्या सगळ्यांचीच भेट झाली तर रांगोळी स्पर्धेचा कार्यक्रम मेढेताई इथे सुरू होता. आपण सर्वांनी रांगोळी देखील पाहिल्या. आपल्याकडे हा परिसर तपोवन हडकोचा परिसर हा काही जुना परिसर आहे आणि आता काही तपोवन रोड झाल्यानंतर आता काही परिसर नवीन निर्माण झालेला आहे. हळूहळू जसं आपण पाहतो की जसजशी उपनगर ही वाढत गेली आणि शेत जमिनींचं रूपांतर लेआउटमध्ये झालं, लेआउटचं रूपांतर काही बिल्डर मंडळींनी इमारती उभ्या केल्या, काही रो हाऊसिंगचे घरं निर्माण केले, काही लोकांनी स्वतः प्लॉट घेऊन बांधणी केली आणि तसा नगर शहराचा विस्तार प्रत्येक भागामध्ये आपल्याला होत असताना पाहायला मिळतो. आणि मेढेताई कुठल्या शहराचा विस्तार होत असतो तर तो ज्या शहरामध्ये सुरक्षित वातावरण असेल तेच भाग वाढत असतो. आणि नगर शहर सुरक्षित असल्या कारणानंच आज नगरमध्ये पुण्या मुंबईच्या धर्तीवरचे बिल्डर या ठिकाणी बिल्डिंग बांधण्याकरता नगर शहरामध्ये दाखल होऊ लागलेले आहेत. तुम्ही बुरुडगाव रोडच्या भागामध्ये गेले तर आठ दहा वर्षापूर्वी बुरुडगाव रोड परिसरामध्ये साईनगर जो परिसर आहे तर तिथं मेढेताई वेदा प्राईड म्हणून एक आठ दहा वर्षापूर्वी कंपनी आली, पुण्याची कंपनी आहे आणि त्यांनी आठ आठ दहा दहा मजली इमारत तिथं उभा केली. आणि जसं त्यांनी भूमिपूजन केलं, इमारत जशी जशी पुढे जायला लागली तसं तुम्हाला सांगतो की सहा महिन्यामध्ये त्याचं सगळं जे काही घरं होती, त्यांनी जे काही नियोजन केलं होतं ते सगळे त्याचे घरं सहा महिन्यामध्ये विकली विक्रीला गेले. आज तुम्ही कल्याण रोडच्या भागामध्ये गेले, कल्याण रोडचा शिवाजीनगरचा जो परिसर आहे तर तो ब्रिज आपण जसं उतरतो तर उजव्या हाताला एक बिल्डिंग चालू आहे बाळासाहेब, तो बिल्डर देखील पुण्याचा बिल्डर आहे. परत बुरुडगाव रोडच्या भागामध्ये जर गेलात तर स्काय ब्रिज म्हणून एक कंपनी आहे, ती देखील पुण्याची आहे. त्यांनी तुम्हाला सांगतो पाचशे घराची तिथं म्हणजे पाचशे फ्लॅटची स्कीम त्याची तिथं चालू आहे आणि जवळपास पन्नास बंगल्याची स्कीम त्याची तिथं चालू आहे. हे कधी येत असतात? जिथं सुरक्षित वातावरण असतं तर तिथं ही लोक व्यवसाय करण्याकरता बिल्डर लोक इन्व्हेस्ट इन्व्हेस्ट म्हणून इन्व्हेस्टर म्हणून या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून या शहराचे मी जे काही भाग सांगितले, तुम्ही बोलेगावच्या भागात जरी गेले तर तिथं नाशिकचे बिल्डर लोक आलेले आहेत, ते लोक तिथं बोलेगावच्या भागामध्ये घर बांधतायत. हे सगळं कधी शक्य असतं तर तिथलचे नगरसेवक, तिथलचे बाकीचे सगळे लोक हे ज्यावेळेला तिथं कुठलाही जर जर अडचण झाली तर त्याच्या पाठीमागे उभा राहिले तर तुम्हाला सांगतो तो मनुष्य पुढच्याला सांगतो की इथं आम्हाला व्यवसाय करण्याला कुठली अडचण नाही, आपण सगळेजण इथं आले तरी हरकत नाही. आणि म्हणून तशा पद्धतीने आज नगर शहर चारी बाजूने वाढायचं कारण हे फक्त आणि फक्त वातावरण सुरक्षित आहे म्हणून हे लोक आज नगरमध्ये इन्व्हेस्टिंग करण्याकरता येतात आणि शहर जे आहे हे नावारूपाला येतंय, त्याचं कारणच फक्त सुरक्षितता आहे. आणि हे काय मी सांगतो म्हणून नाही, त्याच्या उदाहरण नावानिशी सांगितले, त्या कंपन्यांचे नावं सांगितले, बिल्डर लोकांचे नावं सांगितले. हे जसं राजकारणामध्ये आरोप करतात ते वेग करत असतात, त्याला नाव नाही, त्याला आधार नाही, त्याला तक्रार नाही, पोलीस स्टेशनमध्ये नाही, कोर्टात नाही, असं नाही. हे आपलं नावानिशी सांगितलं, याचं कारण की माझ्याकडे तो हे काय कागद नाही कुठं, कारण मला तेवढं माहिती आहे. हे पुराव्यानिशी नावं घेऊन सांगितले, ते कशाचं आहे कारण ते मला सगळं माहिती आहे त्याच्यातलं. तुम्ही उद्या जरी गेले, मी नावं जे सांगितले तुम्हाला हे तुम्ही सगळे जाऊन पाहू शकता, त्या बिल्डर लोकांकडे जाऊ शकता. कल्याण रोडला ब्रिज उतरताना उजव्या हाताला स्कीम चालू आहे, पुण्यातला माणूस, त्याचं मला नाव फक्त माहिती नाही, पण तुम्ही त्याला विचार विचारू शकता की बिल्डिंग हे मालक कोणाचं आहे, कोण इन्व्हेस्टर आहे. बुडगाव रोडला गेला तर वेदावाले विचारू शकता, स्काय ब्रिजवाले विचारू शकता. हे सगळे उदाहरण आहेत. आणि म्हणून ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपला देखील भाग इथं जे काय तुम्हाला सांगतो विलासराव, हे तुमच्या भागात देखील वाढलेला आहे. हे कधी निर्माण झालं? ज्यावेळेला मागच्या काही काळामध्ये तपोवन रोड निर्माण झाला त्यावेळेला तपोवन रोडला लोकांनी ओळख निर्माण झाली. नगरच्या लोकांना तपोवन रोड कधी माहित नव्हता. हे फक्त आपल्या तागड वस्ती, ढवण वस्ती, कसबे वस्ती, बाळासाहेबांना माहिती, संपतरावला माहिती, डॉक्टरला माहिती, संग्राम जगतापला माहिती, एवढ्याच लोकांना माहित होतं. पण आज ज्या वेळेला तुमच्यासारख्या लोकांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मतरूपी काम करण्यास संधी दिली त्यावेळेला आम्ही हा तपोवन रोड निर्माण केला आणि तपोवन रोडच्या निर्मितीच्या माध्यमातून आज तुम्ही सांगू शकता की आम्ही तपोवन रोडच्या उपनगरामध्ये राहतो आणि त्याची एक वेगळी ओळख संपूर्ण शहरभर ही आज निर्माण झाली आहे. आणि म्हणून हे काम हे फार महत्वाचं असतं. नाहीतर आम्हाला सुद्धा सांगतो ठीक आहे, आता अंतर्गत रस्ते होत राहतात, छोटा मोठा रस्ता हे लोक करत राहतात, पण तपोवन रोडचा रस्ता हा निधी हा मोठा निधी होता, हा शासन स्तरावरून आणावा लागला आणि शासनाच्या माध्यमातून आपण जवळपास त्या काळामध्ये संपतराव आपण चार पाच कोटी रुपये त्याला महाराष्ट्र सरकारकडून आणले आणि तो रस्ता पूर्ण झाला. आता पुढच्या टप्प्यामध्ये मिळत आहे तो रस्ता आपल्याला हा म्हणजे इंद्रायणीपासून तर अगदी कॉटेज कॉर्नरच्या मनमाड हायवेपर्यंत आपल्याला पुढच्या काळामध्ये आमची त्याविषयी चर्चा झाली सगळ्यांची की आपल्याला पुढच्या काळामध्ये याचंही थोडं रुंदीकरण करायचं आणि याला कॉन्क्रीटकरण करायचं, असं देखील आता आमची चर्चा झालेली आहे. तर पुढच्या टप्प्यामध्ये आपण सुरू करा. आताच माझा फोन चालू होता, बाळासाहेब ऐकत होते, लोक म्हणले आता ते कॉन्क्रीटचं काम सुरू झालंय, थोडा वेळ लागतो.
आता ही चाळीस चाळीस वर्षाची जर घाण काढायची म्हटली थोडा वेळ लागणारच आहे. दोन महिने तर आपल्या आता रस्त्याचं काम सुरू झालं, कॉन्क्रीट, आता ते खालची काळी माती काढायची, त्यात मुरमाचा भराव टाकायचा, त्यात रोलिंग करायचं, त्याला पाणी मारायचं, त्याला चांगलं सेट झालं पाहिजे खालचं, मग त्याला वर थोडं पीसीसी कॉन्क्रीट करायचं, मग वरचं मेन कॉन्क्रीट हे नंतर करावं लागतं. हे कशा करता करायचं, ही प्रोसिजर कशा करता करायची? ही प्रोसिजर नाही केली तर तुम्हाला सांगतो हे वर्ष वर्ष रस्ते टिकू शकत नाही. पुढच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला रस्ते खराब झाले पाहायला भेटतील. पण आज जे रस्ते ज्या ट्रीटमेंटने चालू आहेत अशा ट्रीटमेंटचे रस्ते तुम्हाला सांगतो वीस वर्ष तुम्हाला सांगतो या रस्त्याला कुठेही काही होणार नाही, इतक्या चांगल्या दर्जाचे रस्ते होणार.
की गेल्या एक वर्षापूर्वी या भागातील नागरिकांची ऑफिसवर जवळपास शंभर दीडशे लोक त्या ठिकाणी मला वाटतं साडे दहा का अकरा वाजता ऑफिसवर आलते. सर होते, मला वाटतं बोर्डे पाटील काकासाहेब, मला किती लोक होते काका सर? शंभर दीडशे लोक आपण होते, सगळे तपोवन अडकतले लोक होते. त्या तपोवन अडकतले तुम्ही बरेच तिथे त्या ठिकाणी त्या ठिकाणी आलते. त्याच्या वेळेस आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की तुमचे रस्ते आणि ड्रेनेजचं काम हे एक वर्षाच्या आत आम्ही करून देऊ. त्याच्यानंतर मी आमदार संग्राम भाईंना सुद्धा विनंती केली की साहेब म्हणलं ते लोक नागरिक रात्री बारा एक वाजेपर्यंत माझ्या ऑफिसला होते, मी बाहेर गावी होतो, पण त्यांनी असा दृढ निश्चय केला की तुम्ही कुठे जरी असले तरी आज तुम्हाला भेटायचे. मी सुद्धा बाहेरून आल्यानंतर प्रथम तर तुमची मीटिंग झाली, मला वाटतं अकरा बारा एक काहीतरी टायमिंग रात्रीचा झालता. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी आमदार साहेबांना विनंती केली की आम्हाला ह्या भागासाठी तुम्ही तातडीने निधी उपलब्ध करून द्या. तर त्यांनी कुठल्याही प्रकारचे समजा विचार न करता त्यांनी सांगितलं की फक्त ते लोक चे कामं झाले पाहिजे, जर ते रात्री तुमच्याकडे बारा बारा एक वाजेपर्यंत जर असतात तर त्या लोकांचे कामं झाले पाहिजे. तर मला नागरिकांना एक सांगायचा विषय असा आहे की तुम्ही आमच्याकडे एक दीड एक वर्षापूर्वी फक्त गेल्या दहा वर्षात एक वर्षापूर्वी काम मागितलं आणि हा एक वर्षाचा तुम्हाला रिझल्ट आहे. तर माझी या ठिकाणी नागरिकांना विनंती आहे की जसे आपल्या भागातील प्रश्न आहेत, कचरा डेपो आहे, कचरा डेपोचा वास तुम्हाला येत होता का? येत होता ना. आता वास बंद झाला, चारशे बंद झाले, पण तो कचरा डेपो सुद्धा आपण तेव्हाच हटवलाय. पाण्याचा जो प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपल्या भागाचा, यासाठी आपण अमृत वाहिनीची पाण्याची लाईन आहे ती सुद्धा बायपासनी जाणार होती, ती आमदार संग्राम भाई जगताप यांना प्रयत्न करून आयुक्तांशी चर्चा करून ती आपल्या वार्डातून टाकून घेतली, जेणेकरून त्याच्यावर कनेक्शन घेतल्यानंतर या भागाचा पाणी प्रश्न, येणाऱ्या नवीन लोकांचा पाणी प्रश्न हा कायमस्वरूपी मार्गी लागेल. त्याला पॅरलल परत आठ इंची लाईन टाकलेली आहे. के के मला वाटतं त्या कार्यक्रमाला होते तिथं, तर ती लाईन जी टाकलेली आठ इंची तर ती सुद्धा आपल्या लोकांच्या पाण्याच्या साठी टाकलेली. आणि हे विकास कामं फक्त ह्या कालखंडातले, म्हणजे तुम्ही आमच्यावर जो विश्वास टाकलाय त्या विश्वासाचं हे प्रतीक आहे.
प्रेशर आहे तिला.
तर माझं असं म्हणणं राहील की या तपोवन परिसरातील जे तपोवनचा रस्ता आहे, आतले रस्ते आहेत. आता मागं मला वाटतं सर कोणतरी म्हणलं इथं किंवा काहीतरी काम बाकी आहे. मी माझं लक्ष दुसरीकडे होतं. मी सगळ्या गल्ल्या तर झाल्यात, सगळे कामं तर झालेत, काम काय बाकी? मग ते म्हणले, एवढा राहिलेला रोड, आता एवढा राहिलेला रोडला आमदार साहेब परत आलेले आहेत. ते एवढं त्यांनी सगळं आपल्याला लिहिलं, पण थोडासा बी ते आता आपल्याला देतील. अशा ठिकाणी अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि मुळातच हा आपला भाग मला असं वाटतं की गेले किती वर्षापासून रस्ते ड्रेनेज नसतं ना अंदाजे?
म्हाडा झाल्यापासून काय वीस बावीस वीस बावीस वर्ष.
म्हाडा झाल्यापासून म्हणजे किती वर्ष झाले? वीस बावीस वर्षानंतर तुमचं हे काम झाले, म्हणजे इतिहास या, म्हणजे इतकं मोठं काम, विकास काम हे पहिल्यांदा आपल्या भागात होतंय. आणि तुम्हाला आता असं मी सांगतो की लोकांच्या बंगल्या पुढे बी आम्ही सगळ्यांच्या काम करतो, पण तुमच्या घरापुढं काम केल्यानंतर आम्हाला पुण्य आणि आनंद दोन्ही लाभन असे मला या ठिकाणी वाटतं. त्याचमुळे मी अजून पुढे जाऊन जसं इथं आता इथं थ्री डी लागले बघा, इथं भिस्तबाग महालाचा लागलेला आहे, त्या ठिकाणी मागं डॉन बॉस्को मंगल कार्यालयाचा लागलेला आहे. तर माझी बी इच्छा आहे की ह्या तपोवन हडकर सुद्धा सभा मंडप मंगल कार्यालय झालं पाहिजे, जेणेकरून हे जे आपले मध्यमवर्गीय गोरगरीब लोक आहेत यांना कुठं दुसरीकडे पैसे घालण्याची गरज किंवा छोटे मोठे वाढदिवस असेल, कुठले कार्यक्रम असतील बोरड पाटील हे साजरे करण्याला कुठल्याही प्रकारचा खर्च नाही आला पाहिजे.
लावतो मी.
अशी प्रकारची आमच्या सर्व नगरसेवकांची मानसिकता आहे.
लागेल ना एवढी घाण आतमधून काढायची म्हटलं ना,
आणि मी हे सर्व कामं करत असताना आमदार संग्राम भैया जगताप यांची
काढायचं काम करायचं करायचं नाही म्हटलं तुम्ही सांगून टाका, मी तुझं बंद करतो.
मोठी साथ या ठिकाणी आहे, त्याच्याचमुळं हे विकास काम होते. आणि आमचे प्रभागातील नगरसेवक, तिन्ही नगरसेवक कुठल्याही प्रकारचा मी जर प्रस्ताव मांडला तर त्यांनी आजपर्यंत कधी मला म्हणले नाहीत की तुम्ही हे नका करू, तुम्ही ते नका करू. त्यांचं सगळं फ्रीडम आहे, त्यांचं सुद्धा सगळ्यांचं आपल्याला या ठिकाणी सहकार्य आहे.
विषय रोज तुम्ही घ्यायचा म्हटलं
जाता जाता मी आपल्याला एवढंच सांगेन की मी बी नागरिक आहे या प्रभागाचा, लोकप्रतिनिधी म्हणून नाही, पण तुमच्यापासून तर माझ्यापासून आपल्याला या रस्ते विकास कामासाठी दिलेल्या निधीबाबत, आपल्या सर्व सहकार्याबाबत आजी आपल्याला बी ऋणातून उतराई करावं लागेल.
तुमचं जे मागचा रोड गेलाय अजून ते दीड कोटी रुपयाचं आहे, ते झाले त्याला कागद सुद्धा नाही आहे मुळात, नाही निधी नाही, तुमच्या आग्रापोटी गेला, माझं काय तिथे प्लॉट नाही, माझं घर याचं तुम्ही कधी नाही, ते कॉन्ट्रॅक्टर माझ्या बॉक्स
मग ती ऋणावर उतराई कशी करावं लागेल की आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार संग्राम भाई जगताप यांना भरघोस मताने आपल्याला निवडून द्यावं लागेल.
त्याच्याबद्दल तुम्ही हा आता तुम्ही सांगता ते
आणि तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो, कारण की नगर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष म्हणून मी काम करतो, महानगरपालिकेत विरोधी पक्षनेते म्हणून काम केलंय, त्याच्यामुळं पहिलं माझा आता नगर शहरात संबंध आलाय आणि पक्षाचा संबंध माझा हे महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सगळे जे नेते मंडळी आहेत देश राज्याचे, ते या सगळ्यांचं माझा संपर्क आता आलाय.
आता काहीतरी ऍडजस्टमेंट तर करावंच लागेल. करता तुम्ही राव. हा, तुम्ही जे सांगता ना असं कसं? अहो पण प्रॅक्टिकल परिस्थितीप्रमाणे आपण बोललं पाहिजे ना,
आणि संपर्क आल्यानंतर तिथे गेल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की संग्राम भैया फक्त निवडून यायचं उशीर आहे
प्रमाणे बोललं पाहिजे ना तुम्ही. आता
का, ते तिकडून जर गेले की येताना दिव्याच्या गाडीत
मी काय म्हणतोय,
येणार आहेत.
काळजी
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जो माणूस सकाळ धरून संध्याकाळपर्यंत लोकांच्या प्रश्नासाठी हजर आहे, असे फार लोक कमी आहेत.
ते ड्रायव्हर चाळीस इंच.
आमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज काकांनी सांगितलं, पंधरा वर्षाखाली इथं बराचसा परिसर विस्कळीत होता, रस्ते नीट नव्हते, यायला जायला नीट नव्हतं, लाईटची व्यवस्था नव्हती, ड्रेनेज लाईट नव्हती. तरी ह्या पाच वर्षात आम्ही चारही नगरसेवकांनी आपल्या भैयांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर कामे केली आहेत आणि ते आमचं कर्तव्यच आहे. आणि तुमचे काही कामं असले तरी पण आम्ही ते कर करणार करत राहणार.
आणि या पाच वर्षाच्या काळात जर कोणी आम्हाला साथ दिली असेल तर आमदार संग्राम भैया जगताप यांनी आपल्याला साथ दिलेली आहे आणि त्यामुळेच ही सगळी कामं संपूर्ण झालेली आहेत. आणि म्हणूनच आता येत्या आपल्याला माहिती आहे, आता आमदारकीची परत निवडणूक आहे. आपल्या तपोवन हडकोमध्ये जेवढे मतदान असतील तर तेवढे पूर्णच्या पूर्ण मतदान हे भैयांच्या बाजूने होतील हे नक्कीच आपल्याला सगळ्यांना बघायचं आहे. कारण आपण कामं पाहतोय, आपण त्याचा उपभोग घेतोय, मग नक्कीच आपल्या ज्याने आपल्याला साथ दिली, ज्याने आपल्याला आपली कामं केली तर त्या व्यक्तीच्या मागं उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून आपल्याला भैयांच्या पाठीने पाठी एकजुटीने राहायचंय. राहणार की नाही? धन्यवाद. आजी बोलल्या तर नक्कीच आपल्याला भैयांच्या पाठी एकजुटीने उभं राहायचंय आणि सगळ्यांनी भैयांनाच मतदान करायचंय. आणि आपण तर करणारच आहोत, पण इतर ठिकाणी आपले नातेवाईक असतील तर त्यांनाही आपण सांगायचंय की आपल्याला दुसरं कोणीच नकोय, पुन्हा आमदार संग्राम भैया जगतापच हवे.